भारतीय जनता पक्षाचे आमदार किसन कथोरे यांची भारतीय जनता पक्षामधून हकालपट्टी करण्याची मागणी माजी मंत्री तसेच भाजपाचे नेते जगन्नाथ पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार किसन कथोरे यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कपिल पाटील यांना पराभूत करण्यासाठी आपले समर्थक आणि हितचिंतक यांना कपिल पाटील यांच्या विरोधात मतदान करायला सांगून आगरी समाज असलेल्या गावात बाळ्यामामा म्हात्रे यांच्या तुतारीला तर कुणबी समाज असलेल्या गावात निलेश सांबरे यांच्या शिलाई मशीनला मतदान करायला लावले असल्याचा आरोप जगन्नाथ पाटील यांनी केला असून आपण स्वतः पुढाकार घेऊन किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी वरिष्ठांकडे केली असल्याचे जगन्नाथ पाटील यांनी म्हटले आहे.
किसन कथोरेंनी भिवंडीतील पक्षाचे अधिकृत उमेदवार कपिल पाटील यांना पाडण्यासाठी, पराभूत करण्यासाठी त्यांचे हितचिंतक आणि समर्थक यांना विरोधी मतदान करायला लावलं. आगरी गावांमध्ये तुतारी चालवा असं सांगितलं आणि कुणबी गावांमध्ये शिलाई मशीन चालवा असं सांगितलं. याचे पुरावे आहेत. मी स्वतःच पुढाकार घेऊन मागणी केली आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना की तुम्ही किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करा.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.